अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
चंद्रभागेतला वाळू उपसा, चंद्रभागेतली वाळू चोरी.
सध्या पंढरपूरमध्ये प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. या निमित्ताने पंढरपूरमध्ये भाविकांची मोठी गर्दी झालेली आढळून येते. विठ्ठलाची नगरी आता हरिहरच्या भक्तीत नाहून निघालेली असतानाच चंद्रभागेत अवैध वाळू उपसाचा प्रश्न येथील महर्षी वाल्मिकी संघ या सामाजिक संघटनेने ऐरणीवर आणला आहे. आज महर्षी वाल्मिकी संघाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चंद्रभागेच्या वाळवंटात भली मोठी महादेवाची पिंड बनवून चंद्रभागेच्या पात्राचे रक्षण कर व प्रांताधिकारी व तहसीलदारांची बदली घडवून आण असे साकडे घातले आहे. वाळू उपशाला जबाबदार असलेले व अर्थपूर्णरित्या अवैध वाळू उपशाला अभय देणारे पंढरपूरचे प्रांताधिकारी व तहसीलदार यांचे निलंबन करावे अशी मागणी या संघटनेने गेल्या कित्येक दिवसांपासून लावून धरलेली आहे. आज या संघटनेने चंद्रभागेच्या पैलतीरावरील म्हसोबा मंदिरानजीक चंद्रभागेच्या वाळवंटात वाळू उपशामुळे पडलेल्या मोठ्या खड्ड्यालगतच वाळूपासून भव्य अशी शिवशंभूची म्हणजेच महादेवाची पिंड बनवून प्रांताधिकारी व तहसीलदार यांचे निलंबन करण्याची सद्बुद्धी शासनाला दे आणि चंद्रभागेच्या वाळवंटाचं रक्षण करण्यासाठी आता तूच त्रिशूळ हाती घेऊन उभा राहा अशी प्रार्थना महादेवाला केली आहे. शेगाव दुमाला येथून रात्री अवैध वाळू उपसा करून त्याचा साठा पासष्ट एकर परिसराच्या नजीकच्या भागात केला जातो आणि गिऱ्हाईक भेटेल तशी विक्री केली जाते अशी चर्चा होत आहे.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा. आता आपण पंढरपूर येथील म्हसोबा मंदिरापाशी असो आहोत. या मंदिराच्या खाली जे मोठं भव्य दिव्य वाळवंट आहे शेगाव दुमाला, इथं रात्रंदिवस बेभान ट्रॅक्टरच्या साहाय्यानं, जेसीबीच्या साहाय्यानं वाळू चोरी चालू आहे. आज आम्ही इथं वाळूचा महादेव केला आहे.
आणि वाळूच्या महादेवाला पूजा करून महादेवाकडे एक मागणी केली आहे की इथले जे काय अधिकारी आहेत त्यांना चांगली सद्बुद्धी घाल महादेवा, कारण ह्या वाळू उपशामुळं अनेक भाविकांचा जीव गेलेला आहे. आणि आता पंढरपूरमध्ये महायोग शिबिर चालू आहे, महादेवाचे भक्त महाराज इथं आलेले आहेत. त्या महाराजांनी सुद्धा या चंद्रभागेतल्या वाळू उपशाकडे लक्ष घालावं, कारण ते शिवभक्त आहेत. म्हणून त्यांच्याकडे पण आम्ही मागणी करतो की ह्या महादेवाच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे की वाळूचा महादेव केला आहे. ज्या वाळू चोरीतून ढिगारे केले होते त्या ढिगाऱ्यातून आम्ही वाळूचा महादेव करून शासनाचा डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथले प्रांताधिकारी तहसीलदार जाणून बुजून आमच्या ह्या मागण्याकडं दुर्लक्ष करतात. त्यामुळं माझी जिल्हाधिकारी साहेबांना, पालकमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना व मुख्यमंत्र्यांना माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की असल्या कर्तव्यात कसूर करणारे अधिकारी लवकरात लवकर निलंबित करावा करावे, अन्यथा ह्या चंद्रभागेतलं वातावरण आता बकाल झालेलं आहे. जागोजागी खड्डे पडले आहेत, पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव भविष्यामध्ये जाणार आहे. यारीच्या माध्यमातून सगळे साधनं तुम्हाला ते दिसतात. ही चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठे मोठे खड्डे पडल्यात, भाविकांना ह्याचा अंदाज येत नाही, भाविकांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव गेलाय. आम्ही मागणी करतो इथल्या प्रांताधिकारी तहसीलदाराला लवकरात लवकर निलंबित करून ह्या चंद्रभागेतली वाळू कायमस्वरूपी बंद करा, अन्यथा आम्हाला येणाऱ्या काळामध्ये महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.